हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे विजय कोणाचा?
शिवसेनेचा.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा बुलंद आवाज कुणाचा?
विजय असो. शिवसेनेचा.
बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जय भवानी.
जय शिवाजी.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. धर्मवीर आनंद साहेबांचा. आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
ही ताकद कोणाची?
शिवसेनेची.
अरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे विजय कोणाचा?
शिवसेनेचा.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे.
एकनाथ शिंदे साहेबांचा.
विजय असो.
एकनाथ शिंदे साहेबांचा.
विजय असो.
जय भवानी.
जय शिवाजी.
हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा.
विजय असो.
बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जय भवानी.
जय शिवाजी.
अरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
हम तुम्हारे साथ हैं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
ही ताकद कोणाची?
शिवसेनेची.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय असो.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
अरे ताकद कोणाची?
शिवसेनेची.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
अरे एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.